नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज आहे गणपतीचा दुसरा दिवस. तर सकाळी उठल्यानंतर पहिली उठून बाप्पाची पूजा करते. बाप्पाची पूजा झाल्यानंतर मी जेवणाला सुरुवात करते. बाप्पाच्या दुसऱ्या दिवशी हुंदराला नैवेद्य दिला जातो. चला मग आपण जेवणाला सुरुवात करूया. तर आधी मी उसळ करून घेते. तर उसळीसाठी मी रात्रीच चवळी भिजत ठेवली होती. तर चवळी मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि एकदा स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर चवळी मी स्वच्छ धुवून घेतली. आता त्याच्यासाठी मी एक पेस्ट तयार करून घेणार आहे. त्याच्यासाठी टोमॅटो, थोडंसं आलं घेतलं आहे, तर दोन टोमॅटो, चार पाच आल्याचे छोटे तुकडे आणि कोथिंबीर असं मी वाटण केलेलं आहे. आम्ही कांदा लसूण वापरत नाही. तर ही उसळ मी कुकरमध्येच करणार आहे, लवकर होते. आणि नंतर आपण खोबऱ्याचं वाटण वरून घालायचं आहे. त्यासाठी मी गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, मोहरी जिरं घातलेलं आहे आणि जी पेस्ट आपण तयार करून ठेवलेली आहे ती घालायची आहे. तर थोडी परतून घेतलेली, परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हळद घालायची आहे, काश्मीरी मिरची पावडर घातले, धना पावडर घातलेले आणि मालवणी मसाला घातला आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्या याच्यामध्ये चवळी घालून घ्यायची आहे आणि एकदा मिक्स करायचं आहे. आता चवळी मिक्स करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. मी मीठ कमीच घातलेलं आहे कारण हे जेवण आम्ही टेस्ट करू शकत नाही, कारण देवाला नैवेद्य झाल्यानंतर देव मीठ वगैरे कमी असेल तर आम्ही घालतो त्याच्यानंतर. आता मी आज हुंदराला नैवेद्य असतो, पण दुसऱ्या दिवशीसुद्धा अळू केला जातो आमच्याकडे. तर पहिल्या दिवशी सफेद अळू केला जातो, म्हणजे सफेद देठाचा, आणि दुसऱ्या दिवशी काळा देठाचा अळू केला जातो. तर तर काल अळू मी केला होता, त्यातली थोडीशी पानं राहिली होती, तर त्यातलंच मी अळू करणार आहे. तर मी अळू चांगला कट करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी मक्याचे असे काप करून घेतले, म्हणजे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत बटाटेसारखे. यामध्ये थोडी चवळी, शेंगदाणे घातले. तर अळू मी हा डायरेक्ट कुकरमध्येच करणार आहे, त्यामुळे मी आंबाडेसुद्धा घातले ह्याच्यामध्ये, म्हणजे कोकम वगैरे तुम्हाला घालायची गरज नाही आहे. थोडे टोमॅटो घातलेले आहे, म्हणजे एक टोमॅटो चिरून घातले, हिरवी मिरची घातले, मालवणी मसाला घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि थोडासा गूळ पाणीला घालायचं आहे थोडं, आणि कुकरला तीन चार शिट्ट्या द्यायच्या आहेत आणि असा हा अळू तयार करून घ्यायचा आहे. मस्त खूप छान लागतो आणि सगळा मसाला वगैरे व्यवस्थित त्याला लागला जातो. तर मी नैवेद्यासाठी म्हणून अळू थोडासा केलेला आहे. आता मी करणार आहे भाजी एक, अजून एक फरसबीची भाजी करणार आहे. त्यासाठी फरसबी आधीच कट करून घेतली, धुवून वगैरे स्वच्छ घेतलेली आहे. आता मी त्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर मी म पहिलं तेल, मोहरी, जिरं, थोडंसं आलं ठेचून घातलेलं आहे. मिरची आपल्या आवडीप्रमाणे तिखट आपण खात होते. त्याचप्रमाणे मी चण्याची डाळ घातली होती, ती मी भिजत ठेवली होती दोन तीन तासासाठी आणि त्याच्यामध्ये मी कढीपत्ता घातला आहे आणि सगळं एकदा मिक्स करून नंतर आपल्याला फरसबी घालून घ्यायची.
आणि फरसबी घालून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ कमीच घालायचं आहे, नंतर पाहिजे तर आपण घालू शकतो. थोडासा गूळ घालायचा आहे, खूप छान लागतं गूळ घालून पण थोडीशी फरसबीची भाजी. अर्धा चमचाभर आपल्याला हळद घालायची आहे. थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही भाजी आपल्याला शिजवायला ठेवायची आहे. तर मी थोडंच पाणी घातलं, जास्त नाही. झाकण लावून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. दहा मिनिटामध्ये, दहा किंवा पंधरा मिनिटात ही भाजी लगेच तयार होते. आता आपण डाळ, गोडी डाळसुद्धा बनवून घ्यायची. त्यासाठी मी तुरीची डाळ घेतली, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी हिरवी मिरची आणि टोमॅटो घालणार आहे. आमच्याकडे गणपतीत जेवढे दिवस गणपती असतो तेवढे दिवस गोडी डाळ रोजची असते. तर आता गोडी डाळ पण मी शिजवायला ठेवून दिली कुकरला. दोन तीन शिट्ट्या द्यायच्या आपल्याला. आता चवळीसुद्धा शिजलेली आहे. आता चवळीसाठी मी वाटण करणार आहे. वाटण फक्त साधारण वाटण आहे. ओलं खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं आपल्याला वाटण करायचं आहे. ह्यातलं थोडंसं वाटण मी आहे ना थोडंसं अळूला पण वापरणार आहे. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर आणि दोन तीन आल्याचे तुकडे घालायचे. हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर आता मी उसळीसाठी फक्त चवळी आणि वाटण घालून मी मिक्स करून घेतले. मसाला वगैरे होताच, त्याच्यात मसाला वगैरे मी एक्स्ट्रा वापरलेला नाही. फक्त तीन चार हिरव्या मिरच्या मी वापरलेल्या आहेत. त्याला दोन मिनिटांनी वाफ काढून घेते. झटपट अशी ही चवळीची भाजी रेडी होईल. आता आपण फरसबी बघूया. फरसबी पण चांगली शिजलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि खोबरं घालायचं, ओलं खोबरं. झटपट अशी तयार होते मस्त अशी फरसबीची भाजी. तर चवळीची भाजीसुद्धा मी दोन मिनिटासाठी वाफ काढायला ठेवली होती, झालेली आहे. पाणी पण मस्त आटलं गेलेलं आहे. चवळीची भाजी पण रेडी आहे. आता अळू बघूया. तर अळूसुद्धा चांगला आता शिजलेला आहे. तर अळूमध्ये सुद्धा मी फक्त खोबरं घालणार आहे आणि जर अशी फोडणी देणार आहे, कारण आपण अळूमध्ये लसूण घालायचा असतो, पण आता देवाला नैवेद्य दाखवायचा आहे म्हणून लसूण आम्ही घालत नाही. तर मी अशी साधारण एक आपली फोडणी देते. त्यासाठी मी तेल घातलेलं आहे, मोहरी थोडीशी, जिरं घालायचं आहे, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला. आणि मग आपल्याला एक खोबऱ्याचं जे वाटण होतं थोडंसं मी काढून ठेवलं होतं ते मी घातलेलं आहे. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. मसाला वगैरे मी घालणार नाही आहे, कारण मसाला आपण मगाशी शिजवतानाच अळूमध्ये घातला होता. तर थोडीशी मी किंचित हळद घालून घेते आणि वाटलं तर थोडंसं की, कारण हे वाटण टाकल्यामुळे थोडंसं मीठ घातलेलं आहे मी. आता मी अळू घालणार आहे आणि आपण एकदा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर अळू थोडासा थपथपीत अजून पातळ पाहिजे तर तुम्ही पाणी थोडं वापरू शकता, पण मला सुकंच असं करायचं होतं म्हणून मी फक्त थोडंसं पाणी घालणार आहे, जास्त नाही. आणि पाच मिनिटासाठी वाफ काढायला ठेवून देणार आहे.
थोडंसं वरून थोडंसंच घालायचं आहे ओलं खोबरं किसलेलं, नाही घातलं तरी चालतं पण छान लागतं. आता तयार आहे झटपट असं हे अळूचं फतफतं किंवा अळूची सुकी भाजी. आता गोडी डाळसुद्धा बघूया. तर गोडी डाळसाठी डाळ चांगली शिजलेली आहे, एकदम साधी सोपी डाळ आहे, कुकरमध्येच करणार आहे मी. ह्यासाठी मी मिक्सरचं एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये ओलं खोबरं घातले, हळद घातलेले, त्याच्यानंतर आपल्याला जिरं घालायचं आहे. आता थोडं आपल्याला पाव चमच्याभर हिंग घालायचं आणि हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. वाटण बारीक करायचं आहे. वाटण रेडी आहे. आपण या डाळीमध्ये मिक्स करायचं आहे. डाळीमध्ये मिक्स करून झालं तर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही या डाळीमध्ये गूळसुद्धा घालू शकता, खूप छान लागतो. फोडणी करून घ्यायची. फोडणीसाठी मी मोहरी, जिरं, कढीपत्ता घेतला आणि तेल असं हे फोडणी तयार केले. आता या डाळीला आपल्याला चांगली उकळी आणून द्यायची. तुम्हाला ही डाळ जर पातळ पाहिजे तर तुम्ही थोडी अजून पातळ करू शकता. तर डाळ आता गोडी डाळ रेडी आहे. गणपतीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला खीर बनवायची असते, तर मी आज तांदळाची खीर बनवणार आहे. तर त्यासाठी मी असे बासमती कणिक तांदूळ घेतलेले, ते आपल्याला मिक्सरला भरडून घ्यायचे. थोडेसे असे भरडून घ्यायचे, जास्त बारीक मी केलेलं नाही, थोडेसे भरडून घेतले मी एकदा. आता त्यासाठी मी काय करणार आहे, गॅसवर एक पातेलं ठेवणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आपल्याला जो हे आपली कणी जी आपण वाटून घेतली ही थोडी शिजवून घ्यायची आहे. तर मी आता शिजवून घेतलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, एक छोटं कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी तूप घातलेलं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, थोडे काजू बदाम वगैरे आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे. तर आता मी हे परतून घेतलेले झालेलं आहे. तर आता दूधसुद्धा मी गरम करून घेतलं होतं. तर आता दूध आधीच गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये मी दूध परत गरम केलेलं नाही आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची, गोड आपल्या आवडीप्रमाणे आपण घालू शकतो. तर मी आपली दीड दोन वाटी साखर घातलेली आहे. आता आपण याच्यामध्ये जो आपण कणी तांदूळ जो शिजवला होता तो आपल्याला या दुधामध्ये घालून घ्यायचा. त्याच्यामुळे जास्त अशी शिजवायची गरज नाही, तुम्हाला फक्त हे दूधमध्ये सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला पाच दहा मिनटं बारीक गॅसवरच आपल्याला ही खीर शिजवायची आहे. त्यामुळे चांगली अशी चव लागली जाते आणि जरा खिरीला घट्टपणा पण छान येतो. आता आपण जे काजू बदाम वगैरे होते ते आपण घालून घ्यायचं आहे. थोडासा केसर घातलेला आहे आणि तुम्हाला जर या खीरसाठी कलर पाहिजे तर तुम्ही थोडासा फ्रूट कलर पण घालू शकता. आता या खिरीला चांगली मी पाच दहा मिनटं बॉईल करून घेते बारीक गॅसवर. थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे मी. तयार आहे झटपट अशी ही तांदळाची खीर. आता देवबाप्पा देऊन झालेला आहे. कसा वाटला आजचा नैवेद्य? आवडला असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.